अरे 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 अरे, आयुष्य खूप सुंदर आहे बाळानो. बाई वाड्यावर या. बाई आयुष्य खूप सुंदर आहे. फक्त या येड जाव्या म्हातारीचा व्हिडिओ आपल्या फीडला आलं नाही पाहिजे. अरे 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 अरे.
तर नमस्कार, आब्बा डब्बा जब्बा आपण पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहे रॉयल काशीबाईला, ते पण दणदणीत थणथणीत खणखणीत आणि टमटमीत अशा एका नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. अश्लीलतेची शेवटची पातळी काय असती या बाईचे व्हिडिओ बघितल्यानंतर, या बाईचा शब्द ऐकल्यानंतर तुम्हाला समजेल. बरं ते सगळं जाऊ द्या, आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिले तर सबस्क्राईब करून टाका. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
काय खायचंय तुला? हा, ते माझ्या नवरा करायचं. काय खातो मेंग्या छक्क्या? हा हिजड्याच्या पोटच्या. तुला काय करायचंय? शाळा शिकणार नकट्या बिंदाच्या.
अरे काशीबाई, तुझं तोंड जर बघितलं तर असं सशासारखं एखाद्या म्हाताऱ्या झालेल्या सशासारखं दिसतंय. तुझं तोंड जर बघितलं तर एखादा माणूस रात्रभर झोपायचं नाही. कसलं कुत्र्याच्या गांडीवानी तोंड आहे तुझं घाणेरडं. आणि काय शब्द वापरतेस, कसल्या शिव्या देतेस. आजपर्यंत मी आमच्या गावामध्ये आजूबाजूला इकडे तिकडे भरपूर आज्या बघितल्यात, भरपूर काकी बघितल्यात, म्हाताऱ्या कोताऱ्या लोकांना बघितलं, पण तुझ्यासारखी येडजावी म्हातारी मी कुठं बघितली नव्हती.
इंस्टाग्रामची पब्लिक तर आता मी शिवायचे हेडो सगळे बंद करून टाकायली आता.
हाँ पब्लिक ऐसे ही.
आणि ह्या तोंडात गुली घाली, मी बोलायला थांबते, त्या कानात गुली घाली. हा, त्या डोक्यात गुला घाली वरती.
या काशीबाईच्या कानात, तोंडात, नाकात कुणीतरी गाढवाची बुली घालायला पाहिजे. त्याशिवाय हिचं बुली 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 बाई बाई हे सगळं बंद होणार नाही. तू जर खरंच शिव्या वगैरे हे अश्लील बोलणं सगळं बंद करायला लागलीस तर असं खरंच झालं तर आम्हीच संन्यास घेतो बाबा, तुझ्या चरणाला आम्ही स्पर्श करतो की काशीबाई बदलली, काशीबाई सुधरली.
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात.
पण नाही, हे होऊ शकत नाही. त्या येडझाव्यानं मध्ये काहीतरी बोललं आणि तू त्याला सांगितलंस की कानात बोली घालीन, नाकात बोली घालीन, ह्याच्यात बोली घालीन, त्याच्यात बोली घालीन. त्याच्या आईला नेमकं किती बुल्या घेतल्यात काशीबाईनं आजपर्यंत तिलाच माहीत.
बोलते का मेंग्या, मला बोल ना. काय बोलायलीस तुम्ही? घरी बोलायले का? काय मेंगेपणा आलाय ना, काय थोबाडाचे, काय बोलत दिस तरी लवाडी. आम्हाला बोलायचं तिकडे बोलायलीस नाही. बाई.
आता घरापर्यंत तुमचं सगळं ठीक होतं, घरात चाललेलं तुमचं येडचाळ चुत्यागिरी सगळी तुमची चाललेली, पण ही रॉयल काशीबाई तरी पण थांबलेलं नाही. हे तर इष्टीतनं का कशात तरी निघाली, तिथं पण हिच्या शिव्या चालूच आहेत. खरं सांगू, ही रॉयल काशीबाई आहे की नाही चार माणसात उभा करण्याच्या लायकीची पण नाही. ही काय बोलत्या, कसल्या शिव्या वापरत्या, कसला शब्द वापरत्या, हिचं हिलाच गोड वाटत असेल.
आले बघा रॉयल काशीबाई मुंबईला. बाई
झालं कल्याण झालं. आता रॉयल काशीबाई मुंबईमध्ये पोचल्या. मुंबईमध्ये जाऊन तेवढं तुझं हे येडचाळ करू नकोस म्हणजे झालं, नाहीतर तिथली माणसं तुला फुटपाथवर भीक मागाय सुद्धा ठेवणार नाहीत.
हम गरीब हैं.
जसं जसं या काशीबाईचं वय वाढत चाललंय, या काशीबाईचा मेंदू काम करायचं बंद करायला लागलाय. या काशीबाईला पण समजून झालंय की ती काय करते, कुठं चालली, काय बोलतीय, कुणाला बोलतीय हे हिचं हिलाच माहीत नाही.
मैं कहाँ हूँ बहन?
तेरी सासू माँ के घर में गजनी की औलाद.
याच्या काय डोक्यात बुली घालावं काय ना, काम नाही धंदा नाही नाही जरा उठत आहे की चलत आहे, उठत आहे की चलत आहे, काळं थोबडं घेऊन. हा, अरे काम करणं कसं कसं.
ते बोलतात ना, जैसा बाप वैसा बेटा, तसंच झालं. ही रॉयल काशीबाई जसं शिव्या देते, बोलते, जसं वागते, तसं हिच्या घरातली सगळी हिची पोरं बिरं सुना सगळी अशीच वागते ती.
ये क्या तमाशा लगा रखा है तूने?
आणि ह्या येड जाव्या रॉयल काशीबाईच्या तोंडात एक शब्द कायम असतोय, बाई आणि बुलिया. नेमकं या रॉयल काशीबाईनं तिच्या जवानीमध्ये किती बुलिया हातामध्ये घेतल्या असतील याचा अंदाज आपण पण लावू शकत नाही.
त्या लेकराला शिनाल के बाई.
ना आपला कसला कंटेंट आहे, ना कसली स्क्रिप्ट आहे, ना काय चांगलं आपल्याला बोलता येतंय, ना चांगलं वागता येतंय, लोकांना चांगलं ट्रीट करता येतंय. आपल्याकडं कसलीही कला नाही. फक्त आणि फक्त शिव्या देणे, लोकांना घाणेरडं बोलणे, लोकांच्या शिव्या खाणे एवढंच आपल्याला जमतं. आता हा व्हिडिओ तुम्ही बघितला, कसं छिनाल के बाई हे ते लावडा लसूण म्हटली, ही ही म्हातारीचं पाक डोकं खराब झालंय, ही काय म्हणते तिचं तिलाच माहीत, ही काहीतरी म्हटली झालं, ते पोरगं तिचं हसायला लागलंय, ती पण हसायला लागली, या दात काढणं अशी सशासारखी. काय नेमकं या म्हातारीला वाटतंय हिचं हिलाच माहीत. संडास, हागंदारी, येड झवी, भंगार, चुतिया, ह्याच्यापेक्षा खालच्या पातळीचं जे टॅग आहेत की नाही ते पण या बाईला कमी पडतील, तरी पण ही काय सुधारायचं नाव घेणार नाही.
ऐक रे बुलिया, पोरी काय करतात, जेवण जाऊ जाऊ घेतात आणि म्हातारपणी देव देव करतात बाई.
आता या काशीबाईनं जे काही सांगितलं ते कुठल्या पोरीबद्दल सांगितलं नाही किंवा कुठल्या बाईबद्दल सांगितलेलं नाही. ती स्वतःचा भूतकाळ या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायला लागली आहे की जवानीमध्ये हिनं काय काय केलं तिचं तिलाच माहीत, आणि आता म्हातारपणी पण तेच करायला लागली आहे. म्हणून मी मित्रांनो पहिल्यांदाच म्हटलं होतं की आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त या येड जाव्या म्हातारीचा व्हिडिओ आपल्या फीडमध्ये आला नाही पाहिजे. जसं जसं वर्ष ढकलायला लागले, जसं जसं महिने जायला लागले, जसं जसं दिवस ढकलायला लागल्यात, तसं तसं या म्हातारीचा मेंदू पूर्ण पातळवीत निघालाय.
झालं का जेवण? झोपणं आता वर. हा साबऱ्या, अरे झोप काळ्या तोंडाच्या बाई.
अरे या म्हातारीच्या कानात, तोंडात, नाकात कुणीतरी हातीची बुली घालाय पाहिजे रे. काय ही म्हातारी सुधारायचं नाव घेणार नाही. त्याच्या आईला किती पण बोला, काय पण बोला, किती पण कमेंट करा, घाणघाण करा, का चांगल्या करा, कसल्या करा, ही काय सुधरत नसते.
समझने वाले को इशारा काफी.
हिचं नाव फक्त रॉयल काशीबाई आहे, पण रॉयल हिच्यात अजिबात एक शब्द नाही किंवा एक लक्षण नाही. त्यामुळे काहीतरी चांगलं करायचं असलं तर या बाईला तेवढे आपल्यापासून दूर ठेवा, लांब ठेवा. बाकी काय नाही. आमच्या चॅनलवरती नवीन असेल तर पहिला सबस्क्राईब करून टाका. भेटूया अनेक व्हिडिओमध्ये. राम राम.